Rising Star प्री-प्रायमरी स्कूलमध्ये लहानग्यांचा फॅशन वॉक – I C P अधिकारी जितेंद्र महादेव गुप्ता यांच्या उपस्थितीत उत्साहात आयोजन. कळवा येथे Rising Star प्री-प्रायमरी स्कूलमध्ये सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लहान मुलांसाठी विशेष फॅशन वॉक आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात एकोणीस बालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला, तसेच त्यांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन अँटीपायरसी सेलचे रामजीत महादेव गुप्ता यांनी केले. त्यांनी उपस्थित असलेल्या बालकांशी आणि त्यांच्या पालकांशी संवाद साधून त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या वेळी रायझिंग स्टार स्कूलच्या संचालिका ममता मसूरकर यांनी आणि पालकांनी रामजीत गुप्ता यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी पत्रकार चंदन पाटील आणि समाजसेविका सुलक्षणा कांबळे यांची उपस्थिती होती.
माझं नाव ममता मसूरकर आणि अ, मी प्री प्रायमरी स्कूलची प्रिन्सिपल आहे, रायझिंग स्टार स्कूलची. आणि अ, अ, आपला एक फॅशन शोचा मुलांचा एक कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्या संदर्भात आज जितू सरांच्या हस्ते मुलांना सर्टिफिकेट आणि गिफ्ट देण्यात आले. आणि अ, अ, जे काय ह्याच्या पुढे पण जितू सरांनी सांगितलेले आहे, मुलांना प्रॉमिस केलंय की ह्या पुढे पण आपण असेच अनेक उपक्रम चालू ठेवू आणि तुम्ही पण पार्टिसिपेट करा. आणि त्यानुसार त्यांनी एक फिल्मचं पण आज अ, हे केलंय की फ्री चॅलेंज दिले मुलांना की मी ह्यातून अ, तुमच्या मुलांचे प्रोग्राम घ्या आणि मी ह्यातूनच काही निवडक दोन मुलं निवडण्यात येतील. तर त्यानुसार आम्ही पण आता प्रयत्न करतोय की मुलांकडून प्रॅक्टिस करून घेणार आणि अ, असेच कार्यक्रम आम्ही सुरू ठेवणार.
मी जितू महादेव गुप्ता, अँटीपायरसी सेलचा मुख्य तपासी अधिकारी. अ, ममता मसूरकर मॅडमनी इथे जी छोटीशी नर्सरी चालू केली आहे, तर मी तर मॅडमना एवढं सांगेन की मॅडम, ही तुमची छोटीशी नर्सरी ना मोठ्या शाळेमध्ये रूपांतर क- व्हावी हीच माझी एक इच्छा आहे. आणि तुम्ही आज अ, आपण झाड लावतो तर ते झाड लावायचं काम करतात आणि त्याचं वटवृक्ष व्हावं हीच माझी माझी अपेक्षा आहे. आणि ममता मॅडमना एकच मी सांगेन की मॅडम, तुम्ही एक असे चांगले उपक्रम अ, राबवता, अ, लहान मुलांना तेवढा कॉन्फिडन्स येतो की उद्या जाऊन ही मुलं आपल्या देशाचं भविष्य आहे आणि भविष्य घडवायचं काम तुम्ही करत आहेत. ममता मसूरकर मॅडमना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव हेमंत सदाशिव दिवेकर. माझी मुलगी पर्ण हेमंत दिवेकर हिने अ, जितू सरांनी एक लहान मुलांसाठी फॅशन शो आयोजित केला होता. तर रायझिंग स्टार तर्फे अ, ममता मॅडमच्या ममता मॅडमकडून अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अ, माझ्या मुलीनी आणि आणि हे अ, आरवी सुतार यांचे पप्पा, तर त्यांनी त्याच्यात पार्टिसिपेट केला होता आणि कार्यक्रम खूप छान झाला. त्यामुळे आमच्या मुलींचा कॉन्फिडन्स खूप अ, वाढला आणि त्यासाठी जितू सर आणि ममता मॅम यांचे खूप खूप आभार.
हाय, माझं नाव सायली किशोर पालांडे. माझी मुलगी अ, कियरा किशोर पालांडे हिने रायझिंग स्टारच्या वतीने ममता मॅडमच्या अ, वतीने तिने कॅटवॉकमध्ये जितू सरांच्या मार्गदर्शनाखाली अ, जे काही अ, सादर केलं, हां, कॅटवॉक सादर केलं, त्या त्याबद्दल मी जितू सरांचं आणि ममता मॅडमचं सहर्ष स्वा अ, आभार मानत आहे. Thank you.
माझं नाव अ- अश्विनी भाष्टे आणि माझ्या मुलीचं नाव अंशिका भाष्टे. तिला या कार्यक्रमामध्ये बेस्ट ॲटिट्यूड म्हणून अ, आपल्याला तिचा सन्मान केलेला आहे, त्याबद्दल आणि ममता मॅडम रायझिंग स्टारच्या आणि जितू सर यांनी आमच्या मुलाला इतकं इन मुलांना एवढं इन्करेज केलं, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप मनापासून thank you.
अ, माझं नाव अ, खुशबू वैभव चव्हाण आणि माझ्या मुलाचं नाव क्रिशू वैभव चव्हाण. आणि जितू सरांनी जे स्पॉन्सर केला होता फॅशन शो, त्याच्यामध्ये माझ्या मुलाचं फर्स्ट रनरअप आला आहे. आणि अ, मॅडमचा आणि सरांचं खूप खूप thank you असं अपॉर्च्युनिटी देण्यासाठी. आणि पुढे पण अ, आम्ही अ, देऊ तुम म्हणजे काय, पुढे आम्ही जे प्रोग्राम असेल त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट करू. Thank you so much sir.
नमस्कार, माझं नाव प्रिया तुषार बारसकर. माझे मिस्टर तुषार बारसकर आणि माझी मुलगी त्रिशा बारसकर ही अ, एक छोटासा फॅशन शो होता, त्याच्यामध्ये विनर म्हणून अ, घोषित झाली आहे. त्याच्यामध्ये जितू सर, ममता टीचर ह्यांनी अ, तिला प्रोत्साहन दिला आणि अ, तिला हे अ, जे प्लॅटफॉर्म भेटलं त्याच्यासाठी दोघांचेही धन्यवाद.
माझं नाव क्रिशू बोहरा आहे. जितू सर आणि ममता मॅमला माझ्याकडनं खूप thank you. आणि मी मास्टर प्रिन्स स्टार ऑफ महाराष्ट्राचा विनर आहे. आणि जितू सरांना बोलतो, माझ्याकडनं अजून असे पुढे ऑर्गनाईज करा फंक्शन्स. मी क्रिशू भोईर आहे. पहिला तर जितू मॅम आणि ममता मॅमला माझ्या जितू सर आणि ममता ममता मॅमला.
परत start.
My name is Tisha Tushar Baraskar. Fashion show. First. Aditya Santosh Shinde. Ha. Fashion show.
हो, तू चालून दाखवलं.
My name is Anshika Dadasaheb Aste. My school name is Rising Star Nursery. My teacher name is Mamta Masurkar. My name is Parna Hemant Divekar. हा.
कशात?
फॅशन शो मध्ये.
कसं वाटलं?
छान.
आता तुला आज काय गिफ्ट मिळालं?
Teddy bear. My name is Avi Vishal Sutar. First.
घेणार?
हा. My name is Kushagri Oliker Melkar.
तुला फॅशन शो आवडला?
हा.
परत भाग घेणार?
हा.
असं नाही, मी फॅशन शो मध्ये परत भाग घेणार.
असं बोल.
असं बोल, मी फॅशन शो मध्ये.
मी फॅशन शो मात घेणार.
बेटा,
क्रिशू वैभव चव्हाण.
कसं वाटलं फॅशन शो?
चांगला वाटला.
परत भाग घेणार?
हा.
तुझं नाव काय बेटा?
माझं माझं नाव आहे क्रिशू वैभव चव्हाण.